सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. गो पालन करताना आपल्याला जनावरांना गोचीड ही एक समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण या ठिकाणी होत असते. तसेच त्या समस्येचं निर्मूलन करण्यासाठी अनेक प्रकारचा खर्च आपल्याला करावा लागतो, परंतु खर्च करूनसुद्धा त्यातून जे आउटपुट आहे ते आपल्याला मिळू शकत नाही. गोचीड जर जास्त प्रमाणात झाल्यास जे आपले गाई व नंदी असतात त्यांचे रक्त पितात. ते रक्त पिल्यामुळे पशु कमजोर होतात. कमजोर झाल्यामुळे अनेक प्रकारच्या रोगांना बळी ती त्या ठिकाणी पडत असतात. त्याचबरोबर ताप त्यांना आल्यामुळे ते कमजोर होतात व अन्न त्यागून या ठिकाणी आपलं आर्थिक नुकसान होण्याची संभावना उद्भवत असते. कधीकधी मोठ्या प्रमाणात जे गोचीडचं केमिकलयुक्त औषध आहे ते लावल्यामुळे सुद्धा नंदी गायींचा मृत्यू झालेल्या अनेक केसेस आहेत. त्यामुळे याचं निर्मूलन करण्यासाठी आपल्याला योग्य ती उपाययोजना वेळेवर करावी लागते. जे लहान आकाराचे गोचीड असतात त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. ते मोठ्या प्रमाणात रक्त या ठिकाणी नंदी व गाईचं पित असतात. म्हणून आपल्याला निरीक्षण करून त्यावर उपाययोजना योग्य वेळीत करावे लागतात. त्याचबरोबर जो व्यक्ती या गोठ्यामध्ये काम करत असतो त्याच्यासुद्धा शरीरावर याचा प्रादुर्भाव होतो व त्यांच्याही शरीराला हे गोचीड वगैरे डसत असतात. म्हणून आपल्याला योग्य वेळी याची उपाययोजना करणं आवश्यक आहे. आपण साफसफाई जर व्यवस्थित गोठ्याची ठेवली तर गोचीडची समस्या मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत या ठिकाणी होत असते. त्याचवेळेस योग्य ते नियोजन जर करून आपण त्याचं निर्मूलन केलं तर ही समस्या कमी होते. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.